आंबेगाव तालुका स्थित येथे वीर बब्रुवाहनाचं मंदिर मंचर या छोट्याशा गावामध्ये. गाव छोटंसं असलं तरी बब्रुवाहनामुळे त्याची एक वेगळीच महती निर्माण झाली आहे. बब्रुवाहन मंदिर हे अर्जुनाच्याच काळातलं. अर्जुनाचा घोडा वीर बब्रुवाहन जो इथे गतप्राण झाला अर्जुनाचे प्राण वाचवून वाचवता. या मंदिराची एक वेगळीच शोभा आपल्याला इथे पाहायला मिळते. आज आपण राम जन्म या उत्साहा आणि उत्सवासाठी येथे गर्दी पाहत आहोत. छोटी मुलं खेळताना दिसत आहेत. मंदिराचं प्रांगण खूपच मोठं आहे. बब्रुवाहन प्रसन्न असं छान लिहिलेलं असतात. खाली रांगोळी सुंदर अशी, ज्याच्यामध्ये श्री आणि स्वस्तिक हे प्रामुख्याने दिसून येतं. जसं मंदिरात प्रवेश करतो तसं इथे बायका रामासाठी पाळणा गात आहेत. खूप सुंदर अशी सजावट या मंदिराची. आवर्जून बायका इथे रामनवमीच्या दिवशी जमतात आणि पाळणा गातात. म्हातारे माणसं, थोड्याशा वयाने मध्य असणाऱ्या बायका आवर्जून दिवाबत्ती करून प्रसाद म्हणून राजगिराचा लाडू आणि केळं देऊन रामाचा पाळणा गातात. या मंदिरामध्ये गणपती बाप्पा, दत्तगुरु महाराज, श्रीकृष्ण, परत ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज या सगळ्यांचे मूर्ती स्वरूप आहेत. आपले विठोबा रुक्माई सुद्धा ते मूर्ती स्वरूपात विराजमान आहेत. खूपच सुंदर असं हे मंदिर मंचर येथे स्थित आहे. इथे बसताना एक छान शांतता मनाला लाभते आणि खूपच छान पद्धतीने स्त्रिया इथे एकमेकींच्या सोबतीने रामाचा पाळणा गातात, रामाची भजनं गातात. ढोलकी वादक आहेत आपल्यासोबत, ते पण छान ढोलकी वाजवतात. एकमेकींसोबत हसत खेळत अडखळत बायका इथे रामाचा पाळणा गातात. तुम्हालाही नक्की भेट द्यावी वाटेल असं हे सुंदरसं वीर बब्रुवाहनाचं मंदिर. रामलल्ला पाळण्यात. रामाचं भजन चालू आहे. आजूबाजूला आपण पाहत आहोत किती बायका बसलेल्या आहेत.
पुन्हा एकदा गणपती बाप्पाचं दर्शन, श्री दत्तगुरु महाराज, कृष्ण लक्ष्मी, श्री अर्जुन, श्रीराम, विठ्ठल रखुमाई आणि इथे खाली पाहाल तर वीर बब्रुवाहन जे अर्जुनाचा घोडा म्हणून ओळखला जातो, तोच हा बब्रुवाहन घोडा ज्याने इथे प्राण त्यागले होते.
बब्रुवाहन, अर्जुनाचा घोडा, अर्जुनाचा घोडा बब्रुवाहन,
अर्जुनाला त्या युद्धभूमीपासून दूर पळत पळत आणून शेवटी त्याने इथे प्राण त्यागले, ज्याच्याचमुळे त्याचं मंदिर इथे उभं राहत आहे.
त्याच्याच नावाचं मंदिर आहे इथे मंचर.
आणि खूप छान पद्धतीने इथे दरवर्षी.